सोलापूर शहरात आज दिनांक 17 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 4च्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज चौकात विनापरवाना लावण्यात आलेले डिजिटल बॅनर काढण्यात आले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात पोलिसांचा मोठा बंदोबस्त लावण्यात आला होता.
Rajyvaarta News channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.